ही नीरा नदीचा पहिला पूर बरं का ह्या वर्षीचा. पंचावन्न हजार क्युसेक्स पाणी, आता एक्केचाळीस हजार केलंय. ह्याचा इफेक्ट यायला पण वेळ जाईल ना असं. वाटतंय का पाणी का आहे तेवढंच आहे? आपली मोटर आहे ना पाण्यात?
कमी झालं.
होय, मोटर पाण्यात व्यवस्थित आहे ना, सुस्थितीत. तिथं कसं पाणी येते बघितलं का? पहिला पूर असल्यामुळं ही कचरा येतोय नाही का जास्त. किती वेळ लागतं आपल्या इथं पाणी यायला वीर धरणापासून?
रात्री बारा तास जाते.
बारा तासात येत आहे, बारा ते चौदा तास लागते. व्हिडिओ काढू ना थोडा पाण्याचा.
विलासापेक्षा खूप पाणी वाहतं.
एवढ्या जवळ आले आपल्या शेताच्या.